मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महायुती सरकारने राज्यातील लाडक्या माता भगिनींना सक्षमपणे आणि सन्मानाने जगता यावं म्हणून दरमहा दीड हजार रुपये देणारी आणि इतर योजना राबवण्याचा निर्णय पुढील पाच वर्षांसाठी घेतला आहे. विरोधक सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेला विरोध करत आले आहेत. त्यांना ही योजना बंद पाडायची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण आणि महिलांच्या सन्मानार्थ सुरू केलेल्या सर्व योजना पुरेशा निधीची तरतूद करून आमचे सरकार यापुढेही निरंतर सुरू ठेवणार असल्याची ग्वाही आमदार जयकुमार गोरे यांनी दिली आहे. माण तालुक्यातील माता भगिनींच्या सन्मानार्थ म्हसवड येथे आयोजित सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमात ते बोलत होते. आमदार गोरे पुढे म्हणाले, लाडकी बहीण ही निवडणूक डोळ्यासमोर सुरू केलेली योजना नाही. ही योजना अशीच पुढे सुरू राहणार असल्याचा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. आमचे सरकार कोट्यवधी बहिणींना फक्त दीड हजार रुपये देऊन थांबले नाही, तर जन्माला येणाऱ्या मुली अठराव्या वर्षी लखपती होणार आहेत. लखपती दिदी वयोश्री योजना सुरू आहे. एस टी बसमध्ये महिलांना अर्धे तिकीट आहे. मुलींचे उच्च शिक्षणही मोफत होत आहे. तीन गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. महिलांच्या सन्मानार्थ इतक्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत. आमदार गोरे पुढे म्हणाले, माझ्या मतदारसंघात ऊसाचे कांडे पिकत नव्हते. इथल्या जनतेला मात्र मी दुष्काळ मुक्तीचे आणि बागायती शेतीसह कारखानदारीची स्वप्ने दाखवली होती. आज पंधरा वर्षात झालेल्या जलक्रांतीमुळे मतदारसंघात चार चार साखर कारखाने सुरू झालेत. गेल्या पंधरा वर्षात अथक परिश्रम करून विविध पाणी योजनांना तब्बल साडेबारा हजार कोटींचा निधी मिळवल्यामुळे हा सकारात्मक बदल पाहायला मिळाला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.